कधी कधी वाटतं की प्रेम हे साता जन्माचं बंधन असतं, पण काही वेळा हेच बंधन एखाद्या शापाचं रूप घेतं. काही गोष्टी काळाच्या पडद्याआड जातात असं आपल्याला वाटतं, पण त्यांचं अस्तित्व आजही आपल्या आजूबाजूला असतं, फक्त आपल्याला ते जाणवत नाही. Telling Talesच्या आजच्या या भागात आपण अशाच एका अंगावर काटा आणणाऱ्या अनुभवाबद्दल जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. साधारण दोन वर्षांपूर्वीची गोष्ट. अभयचं लग्न सानिकाशी ठरलं होतं. सानिका दिसायला अतिशय देखणी आणि शांत स्वभावाची होती. अभयचं मूळ गाव होतं काळकुंडा, कोकणच्या एका दुर्गम भागात वसलेलं हे गाव आणि तिथे असलेला त्यांचा पिढ्यानपिढ्यांचा जुना वाडा. लग्नासाठी सगळी तयारी या वाड्यातच करण्यात आली होती. लग्नाचा दिवस उजाडला. वाडा रोषणाईने न्हावून निघाला होता. पण अभयच्या मनात कुठेतरी एक अनामिक भीती दाटून आली होती. वाड्यातल्या एका जुन्या खोलीतून सतत काहीतरी खरवडल्याचा आवाज त्याला ऐकू येत होता. त्याने घरच्यांना विचारलं, पण सगळ्यांनी तुझा भ्रम आहे असं म्हणून टाळलं. रात्रीची वेळ होती. मंगलाष्टकं पार पडली आणि सप्तपदीच्या विधीला सुरुवात झाली. वाड्याच्या मध्यभागी असलेल्या चौकात अग्नी प्रज्वलित करण्यात आला होता. सानिका आणि अभय फेरे घेऊ लागले. पहिले तीन फेरे अगदी व्यवस्थित पार पडले, पण जसा चौथा फेरा सुरू झाला, वातावरणात अचानक बदल झाला. वाड्याच्या खिडक्यांचे तावदानं आपोआप हलू लागली. पण विचित्र गोष्ट म्हणजे बाहेर वारा अजिबात नव्हता. तो हात आता एखाद्या बर्फाच्या गोळ्यासारखा थंड पडला होता. पाचवा आणि सहावा फेरा. सानिकाचं चालणं आता मानवी वाटत नव्हतं. ती जणू जमिनीला स्पर्श न करताच तरंगत असल्यासारखी चालत होती. अभयने हळूच तिच्याकडे पाहिलं तर सानिकाच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं होतं आणि तिचे डोळे पूर्णपणे पांढरे पडले होते. जसा पंडितजींनी सातव्या फेऱ्यासाठी मंत्र उच्चारला तसा अग्निकुंडातला तो अग्नी अचानक निळ्या रंगाचा झाला. सानिका तिथेच थांबली. तिचा गळा जणू कोणीतरी अदृश्य हातांनी आवळला होता. तिच्या तोंडातून एक असा आवाज आला जो सानिकाचा नव्हता. तो एक खर्जातला जुनाट आवाज होता. हा सातवा फेरा माझा आहे.
पुढच्याच क्षणी एक मोठा धूर झाला आणि सानिका तिथून गायब झाली. मंडपात फक्त आरडाओरडा सुरू झाला. शोध घेतला असता वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या जुन्या विहिरीपाशी सानिकाचा लग्नाचा शालू रक्ताने माखलेला सापडला. पण सानिका तिथे नव्हती. गावातल्या जुन्या लोकांनी नंतर सांगितलं की शंभर वर्षापूर्वी याच वाड्यात एका नवरीला लग्नाच्या दिवशीच मारून त्या विहिरीत फेकलं होतं. तिचा सातवा फेरा अपूर्ण राहिला होता. तेव्हापासून ती नवरी दर पौर्णिमेला या वाड्यात सातव्या पावलाची वाट पाहत असते. अभय आजही त्या विहिरीपाशी जातो. त्याला आजही रात्रीच्या वेळी त्या विहिरीतून सानिकाचा आवाज ऐकू येतो. ती त्याला हाक मारतीये, अभय, शेवटचं पाऊल पूर्ण करायला येशील ना? तर मित्रांनो, ही होती आजची भयान कथा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका अंगावर शहारे आणणाऱ्या कथेसह. तोपर्यंत ऐकत रहा Telling Tales.